जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. बाळशास्त्री जांभेकर, आपल्या सगळ्यांना यांची कल्पना आहे या नावाची. बाळशास्त्री जांभेकर कोण होते? पत्रकारितेचे आदर्श यांनी घालून दिलेत. पत्रकारिता कशी असावी हेही बाळशास्त्री जांभेकरांसारख्या काही जुन्या पत्रकारांच्या सारख्या आणि जेही पत्रकार होते, जे संपादक होते, जे वृत्तपत्रांची निर्मिती करत होते, केसरी, मराठा, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, ही अशी काही नावं आहेत की ज्यांनी आपल्याला उच्चांक दिलेत की पत्रकारिता कशाला म्हणावी, पत्रकारिता कशी करावी. आजही काही हयात पत्रकार आहेत की ज्यांनी त्यांच्या तरुणपणामध्ये अत्यंत प्रामाणिक पत्रकारिता केलेली आहे. पण हा काळाचा महिमा म्हणा की अजून काही म्हणा, शुद्ध पत्रकारिता असा काही प्रकारच राहिलेला दिसत नाही आहे. बायस्ड, विकल्या गेलेले आणि काय कुठल्या गोळ्या खाऊन पत्रकारिता चालू आहे, फार समस्या आहे ही. वादग्रस्त विधान, जीभ घसरली, तोल गेला वगैरे वगैरे हे जे शब्द आहेत हे राखून ठेवलेले आहेत आजच्या पत्रकारितेने, आजच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाने आणि आजच्या प्रिंट मीडियाने हे राखून ठेवलेले शब्द आहेत काही विशिष्ट लोकांसाठी. त्यातले एक सर्वात विशेष व्यक्ती महाराष्ट्रातून शिवतपस्वी आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी. या भिडे गुरुजींच्या मुळे, या भिडे गुरुजींच्या असल्याने, त्यांच्या अस्तित्वाने कित्येक बेरोजगार पत्रकारांना त्यांचं घर चालतंय, त्यांना रोजगार भेटतोय, त्यांना हाडकं भेटतायत चघळायला त्यांच्या मालकाकडून, त्यांना चाय बिस्किट मिळत आहेत, त्यांचं पोटं भरतायत, त्यांची घरं चालतायत. भिडे गुरुजींची प्रतिमा असेल मला वाटते ह्या पत्रकारांच्या घरात, या खास करून इलेक्ट्रॉनिक मीडिया <clears throat> ज्याला आपण म्हणतो, जी ही चलचित्राच्याद्वारे ही जी प्रसारमाध्यमं जे नेहमी समाजामध्ये विद्वेष पसरवण्याचं काम अविरतपणे करत असतात, अशी प्रसारमाध्यमं ज्यांच्यासमोर टीव्ही समोर बसून आमची लोकं खिळून बसलेली असतात, अशी प्रसारमाध्यमं यांची घरं चालतात भिडे गुरुजीसारख्या लोकांमुळे. त्यांच्यावर टीका करून, त्यांच्यावर आगपाखड करून यांची पोटं भरतात. वादग्रस्त विधान या विषयावर मी खूपदा बोललो की वादग्रस्त विधान भिडे गुरुजी बोलले, ते बोलले म्हणजे ते वादग्रस्तच असलं पाहिजे. किती सामान्यातली सामान्य गोष्ट ते बोलू देत, त्याला वादग्रस्त म्हणून, खळबळजनक म्हणून, जीभ घसरली म्हणून आपण त्याला प्रदर्शित करायचं. हा धंदा या धंदेवाईक दलालांनी सुरू केलेला आहे. आता पुढे अजूनही माझी भाषा अजूनही भयंकर होत जाणार आहे जसजसा व्हिडिओ आपला पुढे सरकत जाईल. ह्या पत्रकारांनी पत्रकारितेच्या नावाखाली जी भडवेगिरी सुरू केलेली आहे याचे उदाहरणं आपल्याला हजारो आपल्याला आपल्या डोळ्यासमोर दिसून येतात. बारामतीशी या पत्रकारांचं काय अटूट नातं आहे मराठी पत्रकारितेचं मला अजूनही समजलं नाही. कुठला तरी राजकारणी छत्रपती शिवाजी महाराजांवरच्याबद्दल बोलतो, आक्षेपार्ह बोलतो, कोणी स्वतःची तुलना तानाजी मालुसरेंसोबत करतो आणि मी काही छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा नाही आहे, मी बाळासाहेब ठाकरेंचा मावळा आहे. आठवतं का हे विधान कोणी दिलं होतं, कधी दिलं होतं? कोणी काय बोलतं, कोणी काय बोलतं, कोणी महिलांच्या सोबत असभ्य वर्तन करतं, कोणी शिवाजी महाराजांचं अस्तित्वच औरंगजेब आणि शाहिस्ता खानामुळे आहे असं बोलतं, कोणी गोळीबार करतो, कोणी आदिवासींना मारतो, कोणी काय करतो, सगळ्या पद्धतीच्या ह्या ज्याही घटना आहेत. तर कोणी येऊन म्हणतं की बाबा भारतात दंगली व्हायला पाहिजेत, आज अजून झाल्या का नाहीत, भारतात गृहयुद्ध झालं पाहिजे. ह्या सगळ्या विधानांना कुठेही खळबळजनक, आपत्तीजनक म्हणून आमच्या प्रसारमाध्यमांवर, खास करून मराठी प्रसारमाध्यमांवर दाखवलं जात नाही. आणि एक साध्यातलं साधं वाक्य, ज्या वाक्याला असा काही तितकासा काही खूप मोठा अर्थ नसतो, अधिकार भावानं वयोवृद्ध व्यक्तीने त्यांच्या जीवनाच्या संपूर्ण तपश्चर्येतून एखादा मोलाचा सल्ला समाजाला दिला तर त्याला वादग्रस्त, खळबळजनक म्हणावं. मध्यंतरी ह्याच पत्रकारांच्या श्रेणीत बसलेला, अव्वल दर्जामध्ये बसलेला दलाल निखिल वागळे नावाचा, तो बोलला होता की भिडे गुरुजींनी 200 सूर्यनमस्कार मारावे, पण समाजामध्ये विष पेरू नये, समाजामध्ये विद्वेष पेरू नये. निखिल वागळेंची पत्रकारिता कशी आहे हे काही वेगळं सांगायला नको. राहुल फटांगळे मारल्या गेल्यानंतर ह्या व्यक्तीची जी प्रतिक्रिया आली होती, राग आणणारी, चीड आणणारी प्रतिक्रिया होती की हे फक्त क्रियेची प्रतिक्रिया होती. कुठली क्रिया? निखिल वागळेसारख्या व्यक्तीला पोलिसांनी चौकशीत उचलायला पाहिजे, चौकशीत उचलायला पाहिजे की कुठली क्रिया आणि कुठल्या क्रियेची प्रतिक्रिया. पत्रकारितेच्या नावाखाली तुम्ही जीही आजपर्यंत भडवेगिरी केलेली आहे, हुजुरेगिरी केलेली आहे, लांगुल चालन केलेलं आहे. बरखा दत्तसारखी पत्रकार आपल्या सेनेचं लाईव्ह वृत्तांकन करते आहे आणि तिकडे पाकिस्तानात बसलेल्या लोकांना समजतं की बाबा भारतामध्ये कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज चालल्या आहेत आणि त्यानुसार ते स्ट्रॅटेजी ठरवत आहेत. अशा पत्रकारांना फासावर चढवलं पाहिजे की ज्या पत्रकारांमुळे आमच्या सैनिकांचे जीव धोक्यात गेलेत, ज्यांच्यामुळे आमचे सैनिक मारले गेलेत. 26/11चा इस्तंभूत वृत्तांत तिकडे बसलेल्या त्यांच्या आकाला, त्यांच्या मसिहाला भेटत होता. अशा पद्धतीचे फक्त वृत्त वाहिनी म्हणून आपली TRP वाढली पाहिजे, केवळ या हौसेने सामान्य लोकांपासून तर या देशाची अस्मिता धोक्यात घालणारे हे जे पत्रकार आहेत, आणि आम्हाला सर्व काही माहिती आहे, आम्ही सर्वज्ञ आहोत, आम्ही सर्वव्यापी आहोत, सर्वेश्वर आहोत, परमात्मा परमेश्वर परब्रह्म आहोत, या भावनेतून हा आव आणून बसलेले हे जे पत्रकार आहेत, वारंवार हे अशा पद्धतीने समाजामध्ये विद्वेष पेरण्याचं काम करत असतात. क्रियेची प्रतिक्रिया सांगून तर कधी मोठमोठाली प्रकरणं शांत डोक्यानं थंड करून की तो काही एवढा मोठा विषयच नव्हता, आणि साध्यातल्या साध्या गोष्टीला खूप जास्त मोठा त्याचा बाऊ करून खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्याला मॅनिफेस्ट करून लोकांपर्यंत दाखवतात, त्याला मल्टिप्लाय केलं जातं, त्याला त्याचा खूप जास्त त्याचं तीव्रता वाढवून समाजापर्यंत पोहोचवलं जातं आणि समाजातून वाट पाहायला जाते की कशा पद्धतीने तीव्र पडसाद त्या गोष्टीचे उमटतील आणि परत आम्ही ते कव्हर करू आणि परत आमची TRP वाढवू.
प्रणिती शिंदे, मध्यंतरी मी या विषयावर स्वतंत्र व्हिडिओ केला. प्रणिती शिंदे, ह्या प्रणिती शिंदे कोण आहेत? ज्यांच्या वडिलांनी आपल्या मराठी विश्वकोशाला नवीन शब्द दिला आणि तो होता भगवा आतंकवाद, हिंदू आतंकवाद. हिंदू आतंकवाद म्हणजे आपले लाखो करोडो हिंदू या देशामध्ये असताना कुठला तरी व्यक्ती उठतो आणि हिंदू आतंकवाद हा शब्द वापरतो. हिंदूंची अस्मिता दुखावल्या जात नाहीत, हिंदू दुखावल्या जात नाहीत. आपण ज्या धर्मात जन्म घेतलाय, आपली आयडेंटिटी ज्या ठीक आहे तुम्ही मानत नसाल, अरे पण तुम्ही आहात, तुमच्या मानण्यानं काय होणार आहे? बापाशी तुमचं वैर आहे, बापाशी तुमचं भांडण आहे, तुम्ही बापाला बाप मानत नाही, पण बापावर दिलेल्या शिव्या तुम्ही ऐकून घेता का? हा धर्म तुमच्या बापासारखा आहे. तुमच्या धर्माला तुमच्या डोळ्यात देखत हिंदू आतंकवाद हा शब्द वापरला जाते म्हणजे तुम्ही सुद्धा आतंकवादी आहात. तुमच्या अंगात आतंकवाद्याचं रक्त आहे. इतकी साधी अक्कल, इतका साधा सेन्सही त्या शिंदे समर्थकांना नाही. तरीही त्याच काँग्रेसची, त्याच राष्ट्रवादीची तडी आम्हाला उचलायची आहे, त्याच लोकांना आम्हाला डोक्यावर घ्यायचं आहे. आणि त्या हिंदू आतंकवाद शब्द वापरणाऱ्या व्यक्तीने आणि त्याची मुलगी कशाचं समर्थन करते आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये गृहयुद्ध पेटलं, भारतामध्ये गृहयुद्ध पेटलं तर पेटू द्या, किंवा त्याची आवश्यकताच आहे. तिथे बसलेली ती हिंदी न्यूज चॅनलची ती पत्रकार हात जोडते, हात, अरे बापरे, असा व्यक्ती नाही बघितला मी, तुमच्यासारखं हे घातक विधान तुम्ही करताय. पण ते त्यांचं वाक्य कुठल्याही मराठी वृत्तवाहिनीने, कुठल्याही पत्रकाराने खळबळजनक, जीभ घसरली, तोल ढासळला अशा पद्धतीने कुठलाही बरळली अशा पद्धतीने कुठलाही शब्द त्यांनी वापरला नाही. असं काय आम्हाला भेटत असेल या लोकांकडून आणि असे आम्ही काय दलाली करत असू आणि आम्ही काय हुजरेगिरी करत असू याची लाजही या लोकांना वाटत नाही. काय वादग्रस्त बोललेत भिडे गुरुजी? कुठल्याही पत्रकाराची ज्यांनी वादग्रस्त वक्तव्य म्हणून टाकलेलं आहे, कुठल्याही पत्रकाराची माय व्हॅली असेल, तो एका बापाची अवलाद असेल तर त्यांना सांगावं ह्या विधानामध्ये काय वादग्रस्त आहे की ह्या सगळ्या ज्या गणपती असेल किंवा नवरात्री असेल यांचं इव्हेंट झालेला आहे. हे वाक्य केवळ भिडे गुरुजींचं नाही, आज आतापर्यंत हजारो लोकांनी हे वाक्य बोललेलं आहे. फक्त गुरुजी हे प्रातिनिधिक आहेत, हे मोठे आहेत, त्यांच्या तोंडून ते आलेलं आहे. आमच्यासारखे लोक रोज म्हणतात की ह्या गोष्टींचा, ह्या सणांचा, उत्सवांचा इव्हेंट झालेला आहे. डीजे वाजल्यामुळे लोकांना बहिरेपणा येत आहे, लेझरमुळे लोक आंधळी होत आहेत, संस्कृतीची विटंबना होते आहे, अत्यंत अर्धनग्न अवस्थेत गरबा दांडियासारखे खेळ रास खेळल्या जात आहेत आणि अशाद्वारे आपल्या संस्कृतीचा ऱ्हास होत आहे, लोकांना चुकीचा संदेश जात आहेत, बिभत्स गाण्यांवर नृत्य चालू आहेत आणि याच्यामुळे समाजाची, धर्माची, नैतिकतेची विटंबना होत आहे. याच्यामध्ये वादग्रस्त काय आहे ही फॅक्ट आहे. तुमच्या मम्मी, तुमच्या अम्मा सुप्रियाताई सुळे, म्हणजे ह्या सगळ्या दलाल पत्रकारांच्या अम्मा आहेत, त्या आईसाहेब आहेत, तर त्या जेव्हा म्हणतात की बाबा साडी नेसली पाहिजे आणि आपल्या संस्कृती आपणच पहिल्यांदा जपली पाहिजे, ते वाक्य वादग्रस्त होत नाही. आपापला सत्यनारायण आपापल्या घरात करा, ते वाक्य वादग्रस्त होत नाही. किंवा तमाम आतापर्यंतचे असे त्यांचे जे वाक्य आहेत त्याच्यातलं कुठलंही वाक्य वादग्रस्त होत नाही. पण भिडे गुरुजींनी सांगितलं की टिकली लाव तर ते गोष्ट वादग्रस्त होते. काय खाता रे तुम्ही? जेवणामध्ये शेण खाता काय सुद्धा म्हणणार नाही, शेण सुद्धा पवित्र असतं. मानवी विष्ठा खाता का तुम्ही? किंवा आपल्या भाषेत सांगायचं झालं तर मराठी पत्रकारिता गू खाते का? हा प्रश्न आमच्यासारख्या लोकांना पडणं खूप साहजिक आहे.
रास गरबा हा जोही प्रकार आहे, जो दांडिया हा जो प्रकार आहे, जो आता इंट्रोड्यूस झाला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र खेळला जातो. काय याची पालमुळं आहेत? पहिली गोष्ट म्हणजे की याला विरोधही होऊ नये. रास गरबा काय आहे किंवा रास काय आहे याचा पूर्ण जो इतिहास आपण जर का बघितला तर तो फार वेगळा आहे. गुजरातमध्ये त्याचा खूप जास्त प्रभाव आहे, तिथलं लोकनृत्य आहे ते. रास ही संकल्पना वैष्णव आहे, देवीचा उत्सव हा शाक्त आहे. शक्तीचे उपासक शाक्त परंपरेचे लोक देवीचा उत्सव साजरा करतात. आपली मिश्र संस्कृती आहे. या मिश्र संस्कृतीचं खूप सुंदर प्रतीक आहे की देवीच्या उत्सवामध्ये वैष्णवांचा रास केला जातो. गाथेमध्ये रासावर खूप जास्त लिहिलेलं आहे, भरपूर अभंग आहेत रास क्रीडेवर गाथेमध्ये. तिथे रासाचं खरं स्वरूप काय आहे, ही रासलीला काय आहे, त्याचं खरं स्वरूप भागवतामध्ये वर्णित रासलीलेचं स्वरूप तुम्हाला गाथेमध्ये बघायला मिळेल की कोण कृष्ण, कोण राधा, कोणता रास, कुठली आसक्ती, कुठलं प्रेम आणि कुठलं काय, ते सगळं आपल्याला तिथे गाथेमध्ये तुम्हाला त्या अभंगांच्या द्वारे स्पष्ट होऊन जाईल. रासाचं स्वरूप वेगळं आहे. आनंद व्यक्त करण्यासाठी रास दांडिया हा गुजरातमध्ये वाढलेला प्रकार पद्धतीने आला, ती पद्धत चुकीची आहे. काही वैष्णवांनी तो मूलतः तो त्याचं जसंच्या तसं स्वरूप घेतलं. उत्तर भारतामध्ये आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मथुरा आहे, वृंदावन आहे आणि गुजरातमध्ये द्वारका आहे. हा जो सगळा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये रासाची वेगवेगळी स्वरूप आपल्याला पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या स्वरूपामध्ये रास दांडिया राजस्थानमध्ये सुद्धा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ही लोक लोकनृत्यांच्या आधारे त्याचं प्रदर्शन करत असतात. तो अत्यंत छान नृत्य प्रकार होता. हा संकीर्तनाचा एक भाग आहे, हा कीर्तनाचा एक भाग आहे. नाचू कीर्तनाचे रंगी हा वैष्णवांचा जो हा नृत्य प्रकार असतो, हा जो भक्तीचा प्रकार असतो त्यातलाच हा एक प्रकार आहे रास. त्याद्वारे स्वतःची उत्कट भक्ती व्यक्त करण्याचा तो प्रकार आहे. त्या प्रकाराला आपल्या महाराष्ट्रामध्ये काही वैष्णवांनी त्या भक्तीच्या स्वरूपात घेतलं, पण आज रोजी जो पेंडॉल टाकून जागोजागी केला जातोय तो जो रास आहे त्याच्यावर कशाचा प्रभाव आहे? त्याच्यावर बॉलिवूडचा प्रभाव आहे, हिंदी चित्रपटसृष्टीचा प्रभाव आहे. गुजरातच्या भक्ती मार्गातून, म्हणजे मग तो पुष्टी मार्ग असो वल्लभाचार्यांचा किंवा वैष्णविझम असो, की त्या मार्गातून इथल्या वारकऱ्यांनी तो जर का प्रकार स्वीकारला असता आणि इथे रुढला रमला असता तो भाग वेगळा आहे. पण आमच्या इथे जो रास दांडिया तो जो रुढला तो असा व्हाया बॉलिवूड रुढलेला आहे. त्यामुळे मनामध्ये रासबद्दलची कुठलीही माहिती, त्याच्या इतिहासाची कुठलीही माहिती, त्याच्याबद्दलचा उत्कट भाव, देवीबद्दलचं उत्कट प्रेम, वैष्णवांबद्दलचं उत्कट प्रेम, रासाचं खरं स्वरूप, त्याच्यामार्फत होत असलेली भक्ती, या सगळ्या गोष्टींपैकी कुठल्याही गोष्टीचा लेश नसताना केवळ फॅशन म्हणून पोरं पोरी पटवण्यासाठी, पोरी पोरांना बघण्यासाठी केवळ एका ठिकाणी जमावडा त्यांचा जमा होतो. डीजेच्या तालावर मुझे प्यार हुआ प्यार हुआ, अल्ला मियाच्या तालावर पोरं पोरी नाचतात आणि त्याला आम्ही म्हणत असून की हे भक्तीचं स्वरूप आहे, हे रासदांडी आहे. मध्यंतरी एका पुरोहिताची कमेंट मी वाचली होती सनातन संस्थेच्या एका वरिष्ठ व्यक्तीच्या याच्या खाली पोस्ट खाली की बाबा तरुण तरुणांना कपड्यांचं बंधन आपण घालू नये, कारण की ते मंदिरात येत आहेत आणि याच्यामुळे आपल्या लोकांची मंदिरात येणाऱ्यांची संख्या वाढते. हे संख्याबळ वाढवण्यासाठी जर का तुम्ही अशी थेरं करत असाल तर मी नेहमीच म्हणतो, सचिन पाटलाला व्याख्यानाला बोलवायचं तर तुम्हाला संख्या मिळणार नाही. कदाचित असते माझ्या व्याख्यानाला, काही व्याख्यानाला दाटून संख्या असते, कुठे कुठे मी अनुभवलेलं आहे. पण जर तुम्हाला संख्येसाठी बोलवायचं असेल तर तुम्ही बोलवा गौतमी पाटीलला, सचिन पाटीलला नका बोलू. निष्ठा जर का तुम्हाला रुजवायची असेल समाजामध्ये, निष्ठावंत, शक्तिशाली, धर्माशी प्रामाणिक आणि ताकदवर समाज जर तुम्हाला बनवायचा असेल तर मूठभर निष्ठावंत लोक का पुरेशी असतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे संपूर्ण समाज उभा नव्हता, लक्षात घ्या. मूठभर मावळे हा शब्द आपण वापरतो, मूठभर मावळे. मूठभर मावळ्यांनी स्वराज्याची निर्मिती केल्यानंतर एक सशक्त स्वराज्य जेव्हा निर्माण झालं तेव्हा संपूर्ण समाज मागे आला. छत्रपती शिवाजी महाराजांची महानता, मोठेपण काय आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरुवात केली आहे ती मूठभर मावळ्यांपासून केलेली आहे. आज शिवतपस्वी Sambhaji Bhide गुरुजींच्या मागे जो लाखोंचा जनसमुदाय दिसतोय त्याच्यासाठी त्यांना नव्वदी गाठावी लागलेली आहे. निष्ठावंतांची फौज ही खूप हळूहळू बनत असते. Slow and steady wins the race. निष्ठावंतांची फौज हे पांडवांच्या बाजूने होती, कौरवांच्या बाजूने संख्या होती. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत निष्ठावंत होते आणि मुघलांसोबत ही संख्या होती. संख्याबळाच्या मागे, हेड काउंटच्या मागे लागून जर का तुम्ही धर्माला इतकं जास्त फ्लेक्झिबल करत असाल, इतकं जास्त लवचिक करत असाल आणि कुठलीही थेरं जर का तुम्ही त्यामध्ये चालून घेत असाल तर माफ करा, तुमचा धर्म बुडल्याशिवाय राहणार नाही आणि असा थेरं असलेला धर्म बुडालेलाच बरा असं मी वारंवार म्हणत असतो. धर्म टिकवण्यासाठी केवळ निष्ठा लागते आणि निष्ठेसाठी खरा धर्म लागतो. त्या धर्माबद्दलची जिज्ञासा लागते, प्रेम लागते, आपुलकी लागते, संस्कृती आणि संस्कारांचं तुम्ही पाईक व्हावं लागतं. देवाशी तुमची एकनिष्ठता असावी लागते, तुमच्यामध्ये भक्ती असावी लागते, नामसंकीर्तनाचा मार्ग तुम्हाला माहिती असावा लागतो, रामाचं नाव तुमच्या मुखात असावं लागतं, नामजपाचं महात्म्य तुम्हाला माहिती असावं लागतं. उघडे नागडे थेरं करून, डीजे वाजवून, नाचून, दांडिया खेळून तुम्हाला धर्म जर का वाढवायचा असेल तर माफ करा मित्रांनो, तुम्ही आजच मुसलमान झालेले बरे. बरं, मुसलमान तुमच्यापेक्षा हजारपट शुद्ध पवित्र आहेत. तुमच्यापेक्षा ही थेरं करून धर्म जगवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांपेक्षा मुसलमान हजारो पटीनं शुद्ध आणि पवित्र आहेत, कारण की त्यांच्या मजहबमध्ये ती असली थेरं चालवून घेत नाहीत. काहीतरी आपण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे, आपल्याला थोडी लाज वाटली पाहिजे. आणि ज्यावेळेस ऋषितुल्य पितृतुल्य व्यक्तिमत्व तुम्हाला सांगतं, तुमच्या धर्माचं एक महान व्यक्ती तुम्हाला सांगते की जे धर्माचं खरा खरा खुरा पाईक आहे, तो अधिकार भावानं पितृभावानं सांगतो की बाबा या सण उत्सवांचा इव्हेंट झालेला आहे आणि त्याला वादग्रस्त विधान म्हणून काही दलाल भडवे जर का तुम्हाला येऊन बोलत असतील तर त्यांना तिथं फटकारलं पाहिजे आपण. भिडे गुरुजींनी एवढा अधिकार नाही आहे या दलालांचा. या दलालांनी केवळ दलाली करावी आणि या दलालांवर आपण कायमस्वरूपी बहिष्कार टाकला पाहिजे या पत्रकारांवर, कारण की हे कुठल्या गोष्टीला वादग्रस्त आणि कुठल्या गोष्टीला काय सांगतील यांचा काही नियम नाही. समाजामध्ये कायम वितुष्ट निर्माण करून समाजाला एकमेकाशी लढवत ठेवणं केवळ या पत्रकारांचं, मराठी पत्रकारांचं काम उरलेलं आहे. त्यामुळे भिडे गुरुजींचं विधान हे वादग्रस्त होतं का असं जे लोक म्हणत असतील त्यांना हा व्हिडिओ फेकून मारा. आमचे गुरुजी, आमचा धर्म, आमचा सण, आमचा उत्सव नाही तर शास्त्रार्थ करा. कशा पद्धतीने तुम्ही म्हणताय आमचा धर्म आम्ही काय करू, काय तुम्हाला नागडा नाच करायचा घराच्या चार भिंतींच्या आत करावा. धर्म बाटवण्याचं हे जे सार्वजनिक काम सुरू केलेलं आहे, रास गरबा दांडिया याला माझा विरोध नाहीच, पण त्याचं मूळ स्वरूप लोप पावता कामा नये. त्याचे मूळ स्वरूप, त्याची मौलिक तत्व आणि त्याचे उद्दिष्ट आणि उद्देश हे लोप पावता कामा नये. ते खऱ्या खुऱ्या कशामुळे रास दांडिया आणि गरबाची निर्मिती झाली होती, त्याचा उगम कशामुळे झाला होता, ह्या गोष्टी ध्यानात ठेवून त्या गोष्टी घडल्या पाहिजेत, त्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत.
आणि आपल्या सण उत्सवांचा इव्हेंट होता कामा नये. आणि यामध्ये कुठलीही गोष्ट वादग्रस्त आहे असं मला काय कोणालाही वाटत नाही, कारण की त्यामध्ये कुठलीही गोष्ट वादग्रस्त नाही, ते एक मत आहे. जसे तुमचे बाप मत देतात, ह्या दलाल पत्रकारांचे बाप जे आहेत 50-60 बाप यांनी बनवून ठेवलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, भारतभर तर 200-250 बाप आहेत. जशी त्यांची मतं आहेत तशीच आमच्या धर्माच्या धर्ममार्तंडांचीही काही मतं आहेत, त्यांनाही व्यक्ती स्वातंत्र्य आहेत. उगाच बरडले, वादग्रस्त वक्तव्य, तोल गेला, जीभ घसरली वगैरे अशा फालतू गोष्टी आमच्या धर्ममार्तंडांच्या पुढे लावण्याची तुम्ही हिंमत करू नका. व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली, अभिव्यक्तीखाली, पत्रकारांच्या स्वातंत्र्याखाली तुम्ही दहशत माजवू शकत नाही. ही दहशत ठेचून काढली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.